नमस्कार. आज आपण एक अशी गोष्ट पाहणार आहोत, एका तरुणाची, ज्याने त्याच्याकडे असलेलं सगळं काही, म्हणजे त्याची सगळी संपत्ती फक्त पाच सल्ल्यांसाठी खर्च केली. हो, ही गोष्ट आहे शहाणपणाची, प्रामाणिकपणाची आणि नशिबाच्या एका अशा वळणाची ज्याचा कुणी विचारही केला नसेल.
पण एक प्रश्न आहे, शहाणपणाची खरी किंमत काय असते? म्हणजे आपण ज्ञानासाठी नक्की किती मोजू शकतो? ही गोष्ट आपल्याला बरोबर याच प्रश्नाच्या उत्तरापर्यंत घेऊन जाते.
तर या गोष्टीत आपण उत्तम नावाच्या तरुणासोबत प्रवास करणार आहोत. बघूया की तो त्याच्या चार सोन्याच्या नाण्यांचं काय करतो, ते ज्ञान त्याला कसं वाचवतं आणि एका मोठ्या संकटातून तो कसा बाहेर पडतो.
चला तर मग गोष्ट सुरू करूया. तर उत्तम नावाचा एक तरुण असतो. त्याचे वडील त्याला चार सोन्याची नाणी देतात आणि सांगतात की जा, आता तुझं नशीब आजमव. साहजिकच उत्तमच्या मनात स्वतःला सिद्ध करण्याची एक जबरदस्त इच्छा असते.
आता प्रवासाला निघाल्यावर त्याला वाटेत एक ज्ञानी ऋषी भेटतात. उत्तमला लगेच वाटतं की अरे, या अनोळखी जगात यशस्वी व्हायचं असेल तर सगळ्यात जास्त गरज ज्ञानाची आहे. आणि तो एक असा निर्णय घेतो जो खरंच खूप धाडसी असतो. तो आपल्याकडची सगळीच्या सगळी कमाई, म्हणजे ती चार सोन्याची नाणी, त्या ऋषींकडून काही सल्ले घेण्यासाठी खर्च करतो. विचार करा, सगळं काही.
आणि इथूनच कथेचा खरा महत्वाचा भाग सुरू होतो. कारण ऋषींनी त्याला जे पाच नियम किंवा धडे दिले होते ना, तेच त्याचं भविष्य ठरवणार होते. खरं तर त्याच्या नवीन आयुष्याचा पायाच या नियमांवर रचला गेला.
तर ऋषींनी त्याला चार नाण्यांच्या बदल्यात चार नियम दिले. पहिला नियम, कधीही रिकामं बसू नकोस, जे काम मिळेल ते कर. दुसरा, कधीही कुणाची फसवणूक करून दुसऱ्याची मालमत्ता घेऊ नकोस. तिसरा होता, जर एखादं रहस्य कळलं तर ते कधीच तिसऱ्या व्यक्तीला सांगू नकोस. आणि चौथा, जर कुणी प्रेमाने थांबायला सांगितलं तर त्यांच्यासाठी थोडा वेळ थांब. आणि हो, यासोबतच त्यांनी एक पाचवा सल्ला अगदी मोफत दिला की नवीन ठिकाणी अनोळखी लोकांवर पटकन विश्वास ठेवू नकोस.
आता बघा, उत्तमचे सगळे पैसे संपलेत, खिसा रिकामा आहे. तो एका नवीन शहरात पोचतो आणि ऋषींचा पहिला नियम त्याला आठवतो, रिकामं बसायचं नाही. आणि तो सरळ राजेशाही तबेल्यात एक तात्पुरती नोकरी स्वीकारतो. म्हणायला गेलं तर ही त्याच्या चारित्र्याची पहिली परीक्षा होती.
आणि इथेच उत्तम आणि बाकीच्या नोकरांमधला फरक अगदी स्पष्ट दिसू लागतो. बाकीचे नोकर काय करायचे? ते घोड्यांच्या खाद्यातले चणे चोरायचे आणि विकून टाकायचे. पण उत्तमला ऋषींचा दुसरा नियम आठवत होता, फसवणूक करायची नाही. त्यामुळे तो आपल्या घोड्यांना पूर्ण वीस किलो खुराक द्यायचा. आणि याचा परिणाम तो तर डोळ्यांना दिसणार होता.
मग एक दिवस काय होतं, स्वतः राजा तबेल्याची पाहणी करायला येतो. साहजिकच त्याला बाकीचे घोडे अशक्त आणि उत्तमने सांभाळलेले घोडे एकदम तगडे दिसतात. त्याला आश्चर्य वाटतं. तो विचारतो आणि उत्तम सगळं खरं खरं सांगून टाकतो. राजा त्याच्या या प्रामाणिकपणावर इतका खुश होतो की त्याला थेट तबेल्यांचा मुख्य निरीक्षकच बनवतो.
आत्तापर्यंत सगळं छान चाललेलं असतं, पण आता गोष्ट एक नाट्यमय वळण घेते. तो आनंदपाल आठवतंय, ज्याच्या जागी उत्तम कामाला लागला होता, तो परत येतो आणि उत्तमची ही प्रगती बघून त्याच्या मनात असूया निर्माण होते आणि मग तो एक धोकादायक कट रचायला सुरुवात करतो.
तर होतं असं की एका रात्री उत्तमाला चुकून आनंदपाल आणि राजाची मुलगी राजकुमारी चंद्रप्रभा यांच्या गुप्त प्रेमप्रकरणाबद्दल समजतं. आता काय करावं? पण त्याला लगेच ऋषींचा तिसरा नियम आठवतो. एखादं रहस्य कळलं तर ते तिसऱ्याला सांगू नकोस. तो गप्प बसायचं ठरवतो, पण त्याला हे माहीत नसतं की त्याचं हेच गप्प बसणं त्याला खूप मोठ्या संकटात टाकणार आहे.
आनंदपाल राजकुमारीला भडकवतो आणि ती ती उत्तमवर एक भयंकर खोटा आरोप लावते. ती थेट राजाला जाऊन सांगते की तुम्ही ज्याला नोकरीवर ठेवलाय त्याने माझ्या खोलीत घुसून माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. हे ऐकल्यावर कुठल्याही बापाचं रक्त सळसळेल. राजा प्रचंड संतापतो.
आता राजाच्या डोक्यात फक्त बदला असतो, पण सार्वजनिक बदनामी टाळायची असते म्हणून तो एक गुप्त योजना आखतो. उत्तमला गुपचूप एका कसायाकरवी ठार मारायचं.
आणि इथे बघा नशिबाचा खेळ कसा फिरतो. राजा उत्तमला त्या कसायाकडे पाठवतो, पण वाटेत काही साधू संत त्याला प्रेमाने थांबवतात. उत्तमला चौथा नियम आठवतो, कोणी प्रेमाने थांबवल्यास थांब. तो थांबतो. इकडे राजा अधीर होतो. तो आनंदपालला पाठवतो की बघून एक काम झालं की नाही. आनंदपाल कसायाकडे पोहोचतो आणि कसाई त्यालाच उत्तम समजून त्याचाच शिरच्छेद करतो. आणि जेव्हा उत्तम तिथे पोहोचतो तेव्हा कसाई तेच गाठोडं त्याच्या हातात देतो.
आता कल्पना करा त्या दृश्याची. उत्तम ते गाठोडं घेऊन राजदरबारात परत येतो. त्याला जिवंत बघूनच राजाला धक्का बसतो आणि जेव्हा ते गाठोडं उघडलं जातं, आतमध्ये आनंदपालचं शीर असतं. संपूर्ण दरबारात एकदम शांतता पसरते.
आपल्या प्रियकराचा शीर बघून राजकुमारी कोसळतेच आणि रडता रडता ती सगळं खरं सांगून टाकते. संपूर्ण कट उघड करते आणि मग अपराधीपणाच्या प्रचंड ओझ्याखाली ती वडिलांचीच तलवार घेऊन स्वतःचा जीव देते.
ही सगळी घटना बघून राजाचं मन पूर्णपणे विटून जातं. त्याला उत्तमचा प्रामाणिकपणा, त्याची सचोटी सगळं काही कळून चुकतं. त्याला इतका पश्चाताप होतो की तो सिंहासनच सोडून देतो आणि उत्तमला राज्याचा नवीन राजा म्हणून घोषित करतो.
आता उत्तम राजा झालाय, सगळं काही मिळालंय, पण तरीही त्याच्या मनात एक प्रश्न घर करून बसलेला असतो. तो त्या ऋषींना शोधून काढतो आणि त्यांना विचारतो, महाराज, तुम्ही तर लोभ मोह नसलेले संत आहात, मग माझ्याकडून त्या सल्ल्यांसाठी चार सोन्याची नाणी का घेतली?
आणि ऋषींनी जे उत्तर दिलं ना, तेच या संपूर्ण कथेचं सार आहे. ते म्हणाले, बाळा, जे फुकट मिळतं ना त्याची लोकांना किंमत नसते. तू त्या ज्ञानासाठी तुझं सर्वस्व पणाला लावलं होतंस. तू किंमत मोजली होतीस. म्हणूनच ते धडे तुझ्या लक्षात राहिले, ते तुझ्यासाठी अनमोल ठरले आणि तू त्यांचं पालन केलंस. मी जर ते फुकट दिले असते तर तू कदाचित ते कधीच मनावर घेतले नसतेस.
तर या गोष्टीतून आपल्याला काय शिकायला मिळतं? ज्ञानाची खरी किंमत ती मिळवण्यासाठी आपण काय मोजतो यात आहे. कारण जी गोष्ट आपण किंमत देऊन मिळवतो ती आपण जपतो. तर मग जाता जाता एक प्रश्न. आजच्या आपल्या जगात असं कोणतं शहाणपण आहे ज्यासाठी आपण गुंतवणूक करायला हवी?